AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळा व वाढत्या शैक्षणिक स्पर्धेच्या युगात गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा घटलेला पट वाढवण्यासाठी व जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेची ओढ विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी यासाठी गणोरे येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वडिलांकडून ग्रामपंचायत नळपट्टी व घरपट्टी माफ करण्यात येणार असल्याचा ठराव ग्रामसभेत घेण्यात आला, अशी माहिती सरपंच संतोष आंबरे यांनी दिली. याबाबतच्या ठरावाची सूचना सोसायटीचे संचालक राजेंद्र आंबरे यांनी केली, तर दत्तात्रय आंबरे यांनी अनुमोदन दिले. प्रतिनिधी जगन्नाथ आहेर, गणोरे.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणोरे, आज आपण बघतोय शासन एवढं निधी खर्च करते, परंतु गावोगावी प्रत्येक मराठी शाळेमध्ये मराठी शाळेमध्ये अनेक पटसंख्या कमी झालेली आहे.
स्वाभिमानी संघटनेनं.
याच धर्तीवर पटसंख्या वाढावी म्हणून सर्व आम्ही जे पहिलीच्या वर्गामध्ये जे विद्यार्थी या ठिकाणी ॲडमिशन घेतील त्यांच्या पालकांना घरपट्टी आणि नळपट्टी आम्ही सूट देणार आहोत असा निर्णय घेतला. आणि राज्याचा हितावह आणि आपल्या मराठी भाषेचा दर्जा घसरत चालला आहे आणि मराठा मराठी भाषा या ठिकाणी झाली पाहिजे, त्याच्यानंतर आपली मराठी शाळा चालली पाहिजे, पटसंख्या वाढली पाहिजे, अशा हेतूने हा निर्णय आम्ही सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने, ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्याने घेतलेला आहे आणि निश्चितप्रमाणे याचा उपयोग फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.